नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजपासून आपण सुरू करत आहोत एक अत्यंत पवित्र, भक्तिमय आणि ऊर्जेने भरलेली मालिका. खंडोबा चंपाषष्ठीनिमित्त 6 दिवसांची विशेष भक्तिमय शृंखला. जेजुरीच्या सोनेरी बुक्क्यांचा सुगंध, धुपारतीचा धूर, वाघ्या मुरळीच्या पैंजनाचा नाद, ही सगळी भक्ती आपण शब्दातून अनुभव घेणार आहोत. तर चला, आजच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. येळकोट येळकोट जय मल्हार. पहिल्यांदा आपण खंडोबाची ओळख करून घेऊया. खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड, महादेवाचा एक दिव्य पराक्रमी अवतार. शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, दुर्बलांचा आणि सर्वसामान्यांचा देव. कधी प्रेमळ, कधी रक्षणकर्ता आणि कधी योद्धा. जेजुरीच्या डोंगरावर उभा ठाकलेला खंडोबा म्हणजे एक प्रकाश, जो संकट दूर करतो, मनाला शांतता देतो आणि भक्तांना परमधर्माची शिकवण देतो. चंपाषष्ठीचे महत्त्व जाणून घेऊया. या दिवशी मल्हारी मार्तंडाने मणिमल्ल या राक्षसांचा वध केला. सत्व तामसाचा संघर्ष, धर्माच्या रक्षणासाठी लढा. या दिवसाची पूजा केल्याने घरात सौख्य, संकटांपासून संरक्षण होते, व्यवसाय, कुटुंबामध्ये प्रगती, मनाला शांतता मिळते असं सांगितलं जातं. मणी आणि मल्ल हे दोन असुर अत्यंत बलवान होते. त्यांनी पृथ्वीवर प्रचंड अत्याचार सुरू केले. देवांनी महादेवाकडे धाव घेतली आणि मग महादेवांनी घेतला मल्हारी मार्तंड अवतार. तेव्हापासून सुरू झाला सत्व आणि तामस यांचा प्रचंड संग्राम आणि शेवटी चंपाषष्ठीच्या दिवशी मणिमल्लाचा वध झाला. या दिवशी मल्हारी मार्तंडाचे तेज सर्वाधिक सक्रिय असते. अनेक घरात या दिवशी पूजा केली जाते. आरती, नामस्मरण, भंडारा, हळद, बुक्का. मान्यता अशी आहे, संकटांपासून संरक्षण मिळते, कुटुंबात शांतता लाभते, मनातील नकारात्मकता दूर होते, व्यवसाय, शेती आणि घरात स्थैर्य निर्माण होते आणि भक्तीची नवी ऊर्जा निर्माण होते. ही फक्त पूजा नाही, एक आध्यात्मिक शुद्धी आहे. 6 दिवसांची परंपरा का? तर चंपाषष्ठी हा फक्त एक दिवस नसतो, त्यामागे 6 दिवसांचा सखोल अर्थ आहे. पहिले 5 दिवस शरीर, मन, वाणी, बुद्धी आणि अहंकार यांची शुद्धी होते आणि 6व्या दिवशी भक्त देवाशी एकरूप होतो. ही रीत फक्त जेजुरीतच नाही, तर महाराष्ट्रभर हजारो घरांमध्ये पाळली जाते.
या मालिकेमध्ये आपण काय पाहणार आहोत? तर या 6 दिवसांमध्ये आपण दररोज एक एक विषय घेणार आहोत. पहिला दिवस खंडोबाचा अवतार आणि त्याची कथा. दुसरा दिवस चंपाषष्ठीचा उगम. तिसरा दिवस पूजाविधी, नियम आणि मंत्र. चौथा दिवस जेजुरी आणि अन्य पवित्र स्थळे. पाचवा दिवस पारंपरिक अभंग, ओवी आणि पुराण. आणि सहावा दिवस भक्ती, श्रद्धा आणि अंतर्मनातील बदल. ही मालिका तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर तुमच्या घरात भक्ती, शांतता आणि ऊर्जा आणणार आहे. या मालिकेतील प्रत्येक भाग ज्ञान, भक्ती, परंपरा आणि श्रद्धेने भरलेला असेल. तुम्ही रोजच्या भागात सहभागी झालात तर चंपाषष्ठीचा आनंद अधिकच वाढेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, उद्या मालिकेचा पहिला मुख्य भाग पाहायला विसरू नका. जय मल्हार.